आता वरी बाया मस्त फिरे, आता फिरत नाही बा गावात. आम्ही म्हणजे तेवढे आता लक्षच नाही देत आहोत, कारण पोलीस लोक काही लक्ष देत नाही. सरकारला दारूमुळेच फायदा आहे म्हणजे.
त्याला हप्ते पाहिजे ना.
हां, तर त्याच्यामुळं आता काही आमच्याकडे पण पोलीसवाले काहीच लक्ष देत नाही. आम्ही किती वेळा पकडतो तरी काहीच होत नाही.
काहीच नाही झालं त्याचं. नेत जाते, सोडून देत जाते, नेत जाते, सोडून देत जाते.
लोक जास्त आम्हाला बोलत जाते.
मग काहीच फायदा होत नाही.
आता गड्डा कायदे टाईट करायला लागते ना. किसान कारले यायला टाईट लोकांचे.
दारूमुळं दादा पडला वावर आम्ही करत आहे लोकांचे.
झाले
प्रॉपर्टी.
पोलीस केस आहे त्याच्यावर दाखल.
आधी पोलीस लोक घरी गेले पण
9 केसेसच्या आत जर असेल त्या वर जर असेल तर आम्ही अंदर टाकू शकत नाही म्हणजे.
काय म्हणते?
9 केसेसच्या वर जर असेल त्याच्यावर केसेस आम्ही अंदर टाकू शकत नाही.
त्याच्यावर वरती दाखल नाही
त्याच्यावर केसेसच आहे होत नाही म्हणते.
एवढ्या केसेस म्हणजे तो
नाही, आता
लई वेळ पकडत आहे पण काहीच नाही. पोलीस
बंदोबस्त करा. तडीपारची कारवाईसाठी जे आहे.
कडक बंद झाली ना तर सगळ्या गावात बंद होतो. कारण तोच मेन बॉस आहे.
9, 10 केसेस वरती दाखल आहे, वरती दाखल झाल्यावर तडीपार होत नाही 100%. कोण म्हणतं? पोलीसवाले म्हणताय? म्हणजे काय म्हणते की?
गाडी पकडली, दारूची गाडी पकडली, थोडसा दूर गेला आणि सोडून दिलं.
पकडली तरी दुसऱ्या
दारू सकट इतकी मोठी पकडली.
9-10 केसेस दाखल झाले, एक वेळा एक जिल्ह्यामध्ये काढून टाकायचं त्याला.
त्याला सोडून दिलं.
हा, जिल्ह्याबाहेरच पण झाले बरोबर.
आणि आधी त्याच्या गेटला पूर्ण लॉक नव्हते लावत, आता दोन्ही साईडला लॉक लावले, आतमध्ये म्हणजे कोणाला
मागून द्यायला लागते, दारू जाते तर.
नाही, आता याच्यावर जे आहे, आता याच्यावर कायमस्वरूपी तोडगा असा आहे की आपण त्याच्या पूर्ण केसेस आपण काढत आहोत. नवीन ठाणेदार आले आहे. आता ठाणेदार पहिलं जे काचुरे होते ते लक्ष घे नाही, तर त्यांना असं वाटतं की नेहमीच हे आहे, ह्या बाया येते, फोन करते, त्रास देते. पण आता नवीन ठाणेदार आले, ठाणेदार साहेब चांगले आहे आणि त्यांच्यासोबत आपले बोलणं पण झालेलं आहे की काही गोष्टी तुमच्यासोबत बोलायच्या आहे. तर आता आपण परत जे आहे त्याची पूर्ण रेकॉर्ड काढू, आतापर्यंत जे दाखल झाले, आणि ते रेकॉर्ड काढल्यानंतर मग त्याला तडीपारीसाठी जे आहे कारवाईसाठी आपण SDMकडे प्रस्ताव दाखल करायला लागतो पोलिसांना, म्हणजे जेणेकरून तो आता एक वेळेस तो जर संपला, बाकीचे लोक मग हे होऊन जातात. आहे का नाही? करू, बंदोबस्त करू.
आणि आम्हाला घरचे पण लोक म्हणजे तुम्ही एक वर्ष झाले म्हणजे दारूसाठी थकत आहे, तुमचं बंद होत नाही, तर तुम्ही कशाला जाताय म्हणजे तिथं? तुम्ही जाऊन जर फायदा होत असेल तर प्रयत्न करणं फायदा नाही.
आता आम्हाला घरचे लोक बोलत आहे, कशाला जाता म्हणून फायदाच नाही होत म्हणत आहे.
नाही, आता आपण फायनल फायनल लढाई लढायची आता, ते हे नाही करायचं. दारू पकडापकडाचा विषय नाही ठेवायचा. आता एकच आहे आपल्याकडे की त्याचं पूर्ण पोलीस रेकॉर्ड काढायचं, त्याच्यावर किती गुन्हे दाखल आहे, सहा गुन्ह्याच्या वरचा असला तर तडीपारीसाठी ते आदेश होते. वारंवार समजा एकच गुन्हा जर करत असेल तो, तर त्याला तर तडीपार करण्याचा सरकारचा नियमच आहे. त्याच्यामुळे आपण
आमच्या गावचा पटवारी तो साथ देतो म्हणे आम्हाला.
कोणी नाही देत.
हा? तर म्हणजे कसं त्याचा पूर्ण जे प्रॉपर्टी आहे, आयकर विभागातून नाही का, तो तशी आपण हे करू तो नाही करत आहे.
पण तुम्ही
काहीतरी करा.
नाही, नाही. आता
जेव पोटात जाईल आमच्या काही जेव
तुम्ही नाही आले ना तरी तुमची लढाई आता मी लढतो बरोबर. इथं जे आहे ना, आता त्याचे पूर्ण केस सोमवारीच जे आहे जनता दरबारात सर्व लोक येणारच आहे इथं. मग ते सर्व झाल्यानंतर सायंकाळी मी फोन करतो ठाणेदाराला, साहेब मी येणार आहो, त्याचं काय तर सर्व रेकॉर्ड पाहून घ्या. म्हणजे ते आता डोक्यातच ना आणा तर पकडा, आपण कोण पोलीसवाले थोडी आहे, थोडं काय पकडायला जाणार.
जेवत नाही चांगलं पोट.